बनावट दारू कारखान्यासह गांजा तस्करी होत असलेल्या घरावर एलसीबीने टाकलेल्या छाप्यात लाखोंचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईने परिसरात खळबळ उडाली असून एक संशयित पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. देवपुरातील वाडी भोकर जवळील सुशी नाल्यावरील एका घरात बनावट दारू बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. पोलीस निरीक्षक पवार यांनी तात्काळ पथकाला कारवाई करण्याबाबत आदेश दिले. पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला असता बनावट दारू बनवण्यासाठी लागणारे स्पिरिट, काचेच्या बाटल्या, बुच असे साहित्य मिळून आले. दरम्यान दुसऱ्या बाजूच्या घराची झाडाझडती घेतल्याने त्या ठिकाणी मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गांजाचा मोठा साठा मिळून आला. यावेळी वाल्मिक पाटील नामक संशयितला पोलिसांनी ताब्यात घेतले. दुपारी उशिरापर्यंत सदर कारवाई सुरू असल्याचे सांगण्यात आले. कारवाईस्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी भेट दिली. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक Shriram Pawar, P S I Yogesh Raut, Nilesh Poddar, Machhindra Patil, Hemant Borse, Kailas Mahajan, Prakash Sonar, Sanjay Surshe, Yogesh Chavan यांच्यासह वन विभागाचे अधिकारी व दारूबंदी विभागाचे अधिकारी दाखल झाले होते.
यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणामध्ये गांजा क्रश करून ठेवलेला आहे. तर त्या अनुषंगाने साधारणतः दीडशे पोते गांजा प्रथमदर्शनीय दिसत आहे आणि त्याचप्रमाणे या घरात मागे दिसत आहे, तिथे एक स्पिरिटचा, आर्टिफिशियल स्पिरिट करून दारू का तयार करण्याचा कारखाना आहे, तर ते तो देखील आपण सीज करत आहोत. म्हणजे प्राथमिक आरोपी अ, आहेत. आता पुढील तपासामध्ये अजून आरोपी निष्पन्न होते आणि एक्झॅक्ट किती किलो गांजा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यू काय आहे हे नंतर आपण निष्पन्न करू.
साधारण
साधारणतः हा प- पंधरा करोडच्या वरती हा साधारणतः मुद्देमाल येईल आणि हा बाकीचा जे आहे दारू वगैरे कारखाना आहे त्याचा आता आपण काढू.
बक्षीस बक्षीस वगैरे देणार आहेत की कामगिरी?
हां, तो आता चांगलीच कामगिरी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संचालित भागाई उच्च प्राथमिक विद्यामंदिर येथे विद्यार्थी प्रवेशोत्सव व दप्तर गणवेश वाटप करण्यात आले. शहरातील गोंदूर रोड भागातील राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचालित भागाई उच्च प्राथमिक विद्यामंदिर येथे शाळेचा पहिला दिवस असल्याने प्रवेशोत्सव विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन शाळेत प्रवेश देण्यात आला. त्यानंतर शाळेचा पहिला दिवस असल्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांना पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना गणवेश व दप्तर वाटपाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय भांबरे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचे पूजन व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. या ठिकाणी पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या सुरुवातीला गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर गणवेश व दप्तराचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संजय भांबरे, कार्यतत्पर माजी नगरसेविका वंदना भांबरे, सामाजिक कार्यकर्ते देवीदास वाघ, जितेंद्र पाटील, प्रकाश भांबरे तसेच परि परिसरातील पालक, भागाई उच्च प्राथमिक विद्यामंदिराचे मुख्याध्यापक सुभाष वसावे, सहशिक्षक नलिनी सोनवणे, प्रकाश मालपुरे, सुनंदा माळी, मुकेश पाटील यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खरं तर शाळेचा पहिला दिवस आणि मला सांगताना आनंद होईल की आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संचलित भागाई उच्च प्राथमिक विद्या मंदिर वलवाडी, आमच्या वलवाडी शिवारात आमची आमच्या शाळेत आज उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसादने विद्यार्थी आज हजर होते. शे ते दीडशे विद्यार्थी आज आमच्या शाळेमध्ये हजर राहिले. सर्व पालकांना मी आवाहन करेल, विद्यार्थ्यांना मी आवाहन करेल की रोज शाळेत या, एकही दिवस शाळेमध्ये खंड पाडू नका, गैरहजेरी लावू नका. ही पालकांची जबाबदारी आहे, कारण तर शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आणि आजच्या आमच्या पटावरून लक्षात आले की पाल पालकसुद्धा जागृत झालेले आहेत. तेव्हा आजच्या पालकांचं, नवागतांचं आम्ही फुलं देऊन, गुलाबाचे गुलाबाची फुलं देऊन आम्ही स्वागत केली. व दप्तर, शालेय दप्तर, वह्या, पुस्तकं, बॅग, पाटी, पेन्सिल सगळं आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि वलवाडी परिसरात आम्ही त्यांचं प्रभात फेरी आज आम्ही काढलेली आहे.
मी अध्यक्ष, राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे. आज शाळेचा पहिला दिवस. आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित भागाई उच्च प्राथमिक विद्यालयात आज शाळेचा पहिला दिवस असून सुद्धा आमच्या शाळेत दीडशे ते दोनशे मुलं पहिल्या दिवशी उत्स्फूर्त सहभागाने विद्यार्थी एकदम चांगल्या आनंदाने आमच्या शाळेत आले आणि त्यांचं नवगतांचं सर्वांनी स्वागत केलं. शिक्षक, पालक आणि त्यांना पुस्तक, दप्तर, शालेय उपयोगी वस्तू देण्यात आल्या. यामुळे सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाल्याचे दिसले दिसले. आमच्या वलवाडी परिसरात विद्यार्थ्यांनी, सर्व विद्यार्थ्यांनी मिळून प्रभात फेरी काढली. त्याच्यात विद्यार्थ्यांचं आणि वलवाडी परिसरात शैक्षणिक वातावरण बदल झाल्याचं आढळून आले.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे तालुक्यातील वडेल या गावाजवळ असलेल्या वन विभागाच्या जमिनीवर महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना व श्री स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय सेवाभावी संस्था धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने पंचवीसशे सीडबॉल टाकण्यात आले. सद्यस्थितीत मानवजातीने केलेल्या विविध प्रकारच्या चुकांमुळे पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. त्यामुळे उन्हाची तीव्रता अधिक वाढली आहे. कधी अतिवृष्टी तर कधी बेमोसमी पाऊस, यामुळे शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याचे कारण म्हणजे निसर्गाचा असमतोल, निसर्गाची खूप मोठ्या प्रमाणावर झालेली हानी, त्यामुळे वातावरणावर त्याचा परिणाम झालेला दिसून येत आहे. म्हणून वृक्ष लागवड करणे, वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. सदर संस्था सामाजिक उप बांधिलकी ठेवून समाज उपयोगी समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असते. त्यामध्ये रक्तदान शिबिर, रुग्णांना मदत, स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड, पाणी अडवा पाणी जिरवा यांसारखे विविध उपक्रम हाती घेऊन त्याचे प्रबोधन करीत असते. या प्रसंगी धुळे जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष वनराज पाटील, श्री स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय सेवा संस्थेचे संचालक मनोहर पाटील, ॲडव्होकेट अमोल पाटील, गोपाल राजपूत, रवींद्र देवरे, अनिल बेडसे, राजेंद्र देव, सतीश पाटील, दिलीप शिंदे, प्रवीण चौधरी, मुकुंदा पगारे, मंगेश राजपूत, विकास चव्हाण, अतुल पिंजारी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रेरणादायी आणि अ, स- म्हणजे खरं जर पाहिलं तर आपल्याला अ, वृक्ष संवर्धन करणे ही काळाची खूप मोठी गरज आहे. जर का वृक्ष संवर्धन नाही केलं तर मला नाही वाटत आपण अ, म्हणजे श्वासोश्वास घेऊ शकू, आपल्याला प्राणवायू मिळू शकेल. तर त्यासाठी खूप काळाची गरज महत्त्वाची आहे आणि त्या हिशोबाने हे काम आम्ही हाती घेतलेलं आहे. ते यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री आहे. यापुढेही आम्ही असं सातत्य कायम ठेवू. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News. धुळे तालुक्यातील देऊर परिसरात अतिवृष्टी व व वादळ वाऱ्यामुळे कांद्यासह शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर सुभा बच्छाव व आमदार कुणाल पाटील यांनी शेती बांधावर धाव घेत शेतकऱ्यांना धीर दिला आहे. प्रशासनाशी संपर्क साधत तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना केल्या आहेत व शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली आहे. नुकतेच धुळे शहरासह जिल्हाभरात पावसाने हजेरी लावली. तालुक्यातील देऊर भागात पहिल्याच पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. देऊर परिसरात अतिवृष्टीसह वादळ वारा झाल्याने शेतकऱ्यांच्या कांदा चाळीचे पत्रे उडून जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातच शेतात पाणी गेल्याने कांद्यासह इतर शेती पिकांचेही नुकसान झाले. विजेचे खांब उन्मळून पडल्याने वीज पुरवठा खंडीत झाला असून शेतकरी पूर्णपणे अडचणीत सापडला आहे. नुकसानीची माहिती मिळताच धुळे लोकसभा क्षेत्राच्या नवनिर्वाचित काँग्रेस खासदार डॉक्टर शोभा बच्छाव व धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी देऊर परिसरात शेतीच्या बांधावर प्रत्यक्ष जात नुकसानीची पाहणी करत नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे यासाठी जिल्हाधिकारीशी संपर्क साधून सूचना केल्या आहे.
काल अ, देऊळ शिवारामध्ये अ, अतिवृष्टी झाली आणि ढगफुटी झाल्यासारखं संपूर्ण वातावरण होतं. सगळ्या शेतांमध्ये त्या ठिकाणी पाणी आहे आणि ज्या काही कांद्याच्या चाळे आहेत त्याचे पत्रे अ, उडून गेलेले आहेत. कांद्यांमध्ये संपूर्णपणे पाणी गेलेलं आहे आणि वादळी वारा खूप अ, जोरात होता. शेतकरी बांधवांना अ, त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये अ, आपले सन्मान्य आमदार अ, कुणालबाबा पाटील आणि मी आम्ही कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं आणि अ, पंचनामे त्या ठिकाणी चालू आहेत, परंतु अ, अ, जी काही अ, वीज पुरवठा आहे तो देखील खंडित झालेला आहे आणि संदर्भ त्या संदर्भात एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या कानावर टाकलेला आहे आणि तातडीने अ, त्या ठिकाणी अ, त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहे की संबंधित जे काही अधिकारी आहेत त्यांचे त्यांना पाठवून अ, जे काही विजेचे खांब अ, कोसळलेले आहेत ते देखील दुरुस्त करून अ, वीज अ, पुरवठा सुरळीत करावा आणि अ, तातडीने जे जे काही अ, पंचनामे झालेले आहेत तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत ही कशा पद्धतीने होईल त्या संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. लोकसभा निवडणूक होताच धुळे शहर विधानसभा निवडणुकीचे वेध अनेक इच्छुक असलेल्या भावी आमदारांना लागले आहे. त्यामुळे भावी आमदारांची भाऊगर्दी होत असल्याचे दिसून येत आहे. आतापासूनच विधानसभेसाठी दावा करताना शहरात अनेक जण दिसत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेल्या बॅनरवर भावी आमदार असा उल्लेख केल्याने शहरात अनेक चर्चांना उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा महाविकास आघाडीचा भाग असून धुळे शहर विधानसभेची जागा कुठल्या पक्षाला सुटते हे येणाऱ्या काळात पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे एज्युकेशन सोसायटीच्या न्यू सिटी हायस्कूलमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे झांज पथकाद्वारे बिस्किटाचे वाटप करत स्वागत करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष रवी बेलपाठक व संस्थेचे सदस्य युवराज करंकाळ यांच्या हस्ते पाचवी ते दहावीच्या वर्गाच्या डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले. आधुनिक शिक्षणात विद्यार्थी अग्रेसर राहावे याकरिता डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक व्ही एन हलकारे, उपमुख्याध्यापिका जे जे जोशी, S D Kulkarni, S V Bhamre यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किसोको न्यू सिटी हायस्कूलमध्ये ठेवण्यात आला. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बेलपाठक रावसाहेब, मुख्याध्यापक हलकारे सर व सगळं इतर शिक्षक वृंद आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मी आज मी सरांना विचारलं की नव्वद टक्क्यापेक्षा किती मुलं आहेत, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळालेले किती आहेत, सत्तरपेक्षा किती मुलं आहेत. मला सरांनी सांगितलं की आपल्या ह्या शाळेत सर्व मिडल मिडल क्लासचे विद्यार्थी आहेत, ज्यांचे पालक छोटा मोठा उद्योग करत असतील, छोटी मोठी नोकरी असेल, असे त्यांचे सगळे पालक आहेत. आणि मी माझ्या वतीने व संस्थेच्या वतीने मी सर्व विद्यार्थ्यांना हेच सांगेल की ज्या परिस्थितीमधून आपल्या आईवडिलांनी आपलं शिक्षण शिक्षणासाठी प्रवेश दिलेला असतो, दहावीपर्यंतचं शिक्षण हे कमी याच्यात होतं, दहावीनंतरचं जे शिक्षण असतं, आजचा युग असा आहे, खर्च फार लागतो, तर आपण ती जाणीव ठेवायची आपल्या आईवडिलांची.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. युवा सेना प्रमुख तथा आमदार व माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम साजरे केले जातात. त्याच माध्यमातून धुळे जिल्ह्यातील बोरीस गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. दरवर्षी युवा सेनेच्या वतीने आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मागील वर्षी देखील युवा महोत्सवात बोरीस गावामध्ये एकवीस वृक्ष लागवड करण्यात आली होती. त्यामध्ये अकरा वृक्ष जगवता आले आहे. धुळे जिल्ह्यामध्ये विविध गावांमध्ये असे सामाजिक उपक्रम हाती घेऊन वाढदिवस साजरा केला जातो. यावर्षी देखील बोरीस गावामध्ये जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख हरीश माळी, तालुका प्रमुख गणेश चौधरी, बोरीस ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच नारायणसिंग गिरासे, निसर्ग मित्र समितीचे शाखा प्रमुख विजयजी बेहरे, ग्रामपंचायतचे माजी सदस्य नाना माळी, कल्पेश देवरे, शशिकांत देवरे, युवा सेना तालुका उपाध्यक्ष व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आज तालुक्यात बोरीस गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तेरा जून तर एकोणीस जूनपर्यंत हा आदित्य सप्ताह आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये राबवतोय. आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय हरिभाऊ माळी यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाने आम्ही विविध गावांमध्ये सामाजिक उपक्रम हाती घेऊन, तसेच आज बोरीस गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये वह्या व शैक्षणिक साहित्य आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून वा वाटप करतोय. गेल्या वर्षी या सप्त्यामध्ये देखील आम्ही बोरीस गावामध्ये एकवीस वृक्ष लागवड आम्ही केलेली होती, त्याच्यामध्ये आम्हाला अकरा वृक्ष ला जगवता आली. तसंच आम्ही याच्यापुढे देखील सामाजिक काम या गावामध्ये असेल, धुळे जिल्ह्यामध्ये विविध गावांमध्ये असं सामाजिक काम आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून करत राहू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.